तर मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा प्रश्न आज दूर होणार आहे आणि भरपूर जणांनी प्रश्न पडलेला आहे की डिझाईन काय काय केली काय काय नाही. भरपूर जणांचे मेसेज आले आणि डी एममध्ये पण, इंस्टाला पण आणि यूट्यूबला पण कमेंटमध्ये पण भरपूर जण ताई दादा सगळेजण बोलले की कसं बनवलं आहे प्लास्टर कसं नाही. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर नाही वेळ घालवता मी तुम्हाला दाखवतो कसं झालं आहे कसं नाही. आणि एकदा आवडलं तर नक्की लाईक करायचे, कमेंट करायचे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. आणि तुमचं प्रेम असं कायमस्वरूपी आपल्या पाठीशी राहायचे ह्या मराठी जोडीवर, Marathi Couple Pramvir Sakshi. चला आता मी तुम्हाला दाखवतो घर कसं झालंय कसं नाही, प्लास्टर किती झालंय किती नाही. आणि सगळेजणांचा प्रश्न आहे की डिझाईनचं, तर चला मी तुम्हाला दाखवतो काय काय केलं काय काय नाही, डिझाईनचं आहे का नाही. तर मी चला तुम्हाला आता घरामध्ये डायरेक्ट दाखवतो. चला चला हे तर बघ, थांब, हे जायच्या आधी
काय
काय काय बनवलं असेल एकदा कमेंट करून सांगा.
काय काय बनवलं असं एकदा कमेंट करून सांगा की आपल्या घरामध्ये डिझाईन काय केली ती ओळखा.
हां ओळखा, कमेंट करून आणि चला आता तर बघ, पाह्या पाह्यांदा हे खिडकीचं दाखवू मित्रांनो.
ओळखा आणि कमेंट करून सांगा. चला
बाहेरून तर काय डिझाईन नाही
बघा, हे बाहेरून डिझाईन नाही केली, असं केलंय,
बघा. हे खिडकीला पट्टा मारलाय,
पट्टा मारलाय असा खिडकीला.
कसा वाटाय म्हणा
कसं वाटायला हे पट्टा आणि खिडकी कशी वाटायली बघा डिझाईनची.
हं कमेंट करून सांगायचे.
कमेंट करून सांगा की खिडकी कशी आहे.
हां आणि आता हे ह्याचा एक दाखवू, चौकट ह्या चौकटीचं चौकटीचा पण
चौकट चौकटीला बी पट्टा मारलाय, पट्टा केलाय वा, हा मारला नाही.
हां हम्म बर. आणि मित्रांनो हे कधी पण बघा खिडकीला आणि चौकट आणि हम्म भरपूर जणांचा प्रश्न होता की झालं का नाही प्लास्टर, सगळं झालं का नाही.
तिकडल्या बी खिडकीला, ह्या बी खिडकीला, मागल्या बी खिडकीला केलंय. हम्म चला या मग.
चला तुम्हाला आता इकडं झालं का नाही म्हणून बघा इथं मटेरियल टाकलेलं आहे आणि ते आता दोन दिवस झालं आलेले नाहीत काम करणारे का नाही.
हा
चला आता पलीकडली रूममध्ये केलंय.
त्याने सुट्टी घेतलेली काम करणाऱ्या माणसांनी.
हां चला मी तुम्हाला दाखवतो. बघ इकडं आई आजी पण आली आमची. कसं झालंय
बघायला लागला, चांगलं झालंय.
या इकडं.
या इकडं बघा, हे आवाज कसं खटकायलाय, आवाज बघा कसं खटकायलाय.
हा बघा मित्रांनो आपले माळे काय
हो
कसं वाटाय,
एकच नंबर,
एकच नंबर. बघा किती आवाज खणकायला, कसं झालंय आता कमेंट करून सांगा बघा.
लय आवाज खणकायलाय.
आणि डिझाईनचं तर मित्रांनो डिझाईन आपली करायची का नाही,
काय ते आहे म्हणाले पत्र्याचं करा आहे, पत्र्याचं चांगलं वाटायला काही चांगलं वाटायला आता.
अजून डिझाईन आपल्याला करायची.
हा
लागतं काय त्यात ऊन गार.
मी म्हणलं होतं होतंय लवकर.
पत्र्याचं नाही बघी, पत्र्या आहेत का वर? नाही का नाही? हा आता पाऊस येत नाही, पाऊस आलेला वाजत बी नाही का नाही?
हा.
बघा आत्या पण आली मावशी आमची.
छान झाले बघ इथं घर.
छान झालाय का?
आणखी तीन राहिले का?
हा हा अजून.
मस्त झाले, मोठे मोठे झाले तुम्हाला बी.
तर मित्रांनो तुम्ही जी डिझाईन म्हणले होते ती डिझाईन अजून बनवलेली नाही. पुढच्या रूममध्ये आपली डिझाईन दोन्ही पुढच्या रूममध्ये काय बनवायचे साक्षी?
हा, करायची डिझाईन अजून करायची डिझाईन.
हा तर पुढचा व्हिडिओ बघायचा कशी डिझाईन होती.
पुढच्या व्हिडिओ मध्ये डिझाईन तुम्हाला दाखवतो कशी होती ती.
हा बघा इकडं आई पण उभारली. बघा ही खिडकी आपली इकडं, इकडून खिडकी मस्त झालंय का?
हा, सिमेंट लागतं. वाळून घ्यायचं.
वाळून गेलं, हात नसलं लागत, हे वाळून गेलं
हम्म. पाणी मारायचं असं नाही
नाही काय गार म्हणून नाही काय म्हणले.
आता पाणी मारायचं मारायचं ना. हा, मारायला लागतंय.
फिनिशिंग फिनिशिंग कशी आहे एकदा कमेंट करून सांगा. आणि घराचं काम पण कसं झालंय करा ना.
हो.
हे लागते छान झाले बघ.
डिझाईन काय काय काढली माहित होते म्हणून मित्रांनो अजून जर काही डिझाईन काढली नाही. माळे बिळे कसे आहेत नंबर एक.
पण लय उंच झालं, हाताला नाही येत.
आवाज कसा कणकत आहे साक्षी?
तुझ्या येते का?
कशावर तर थांबायचं,
कुठे यायला तुझ्या?
हा
थांबायचं आणि वरी ठेवायचं.
हम्म.
माझा पुटताय हात बघ, मला नाही थांबायची गरज.
हा, तुला कुठं माझा पुरतंय की नाही, माझा पण पुरत.
टिंगणी तू आहेस बुटकी <laughs> नाही पण हा बघा आईला पण साक्षीला पण किती आनंद व्हायला लागलाय.
थोडा कमी पडतोय.
एकदम भारी वाटायलंय जीवनामध्ये मित्रांनो. असं पहिलंच घर आम्ही बनवलंय आणि म्हणजे हे पण सगळ्यांच्या प्रेमामुळं तुमच्या आणि आशीर्वादामुळं. आता आमचं हे घर सुद्धा नव्हतं होत, बरोबर आहे का?
हा.
पहिलं तर पोपटच होतं की तसलं तुराट्याचं बनविलेलं.
हम्म म्हणून आता एवढं आनंद व्हायला लागला आईला पण साक्षीला पण. एकदम स्लाबचं घर म्हणल्यावर आम्हाला
होय शाबू, ए इकून इकून राहिले काय की आणि गेला नाही तुम्हाला काय असलं का
कटून इथं स्लायडिंग आहे, इथं इथं फरशी येणार आहे तसली इथं तसली आणि ती खिडकी.
फरशी? होय, फरशी बसवायची असेल.
हा ते हम्म ती बाहेर म्हणजे आता खिडक्या बसतात ना स्लायडिंग.
हा हा हा, ते असलं ठेवलंय म्हणून.
तर इथं बघा ह्या खिडकीला आपल्या स्लायडिंग बसणार आहे इकडं, म्हणून हे असं ठेवलंय. तर कोणाला जर बनवायचं कोण असलं जवळपास तर आपल्याला सांगा कमेंटमध्ये. स्लायडिंग आपल्या घराचं काम लाइटिंग बनवायची राहिली आहे का ना अजून?
हम्म लाइटिंग अजून कलर द्यायचा आहे.
हा
आणि किचन कुठे बनवायचं? ते काय इकडे किचन तिथंच बनवायचं.
हा हे काय इथंच आहे किचन. हा इथं आता बनवायचं आहे ना.
हा, म्हणजे खिडकीवर जाते फोडणी ते दिलं तर.
हा आता आता या इकडं अक्षबाई.
हा. आई आवडायली
तर मित्रांनो सांग इथं काय काय बनवायचं आपल्या ह्या रूममध्ये
ह्या रूम मध्ये डिझाईन बनवायची नंबर एक ची.
डिझाईन बनवायची तर
वरी बरी वरी बनवायची का डिझाईन?
कसली बनवायची?
नंबर एक ची.
नंबर एकची.
हा
नंबर एकची डिझाईन बनवायची हे घरामध्ये आपल्या. चला सगळ्यांचा प्रश्न तुमचा होता म्हणून इथं आपले फूल कुठं चिमणी बघा, चिमणी बघा चिमणीचं पिल्लू कसं बसलंय.
अ चिमणी तो का ते
कोणाला कोणाला दिसलं?
लगे घर करायली का चिमणी?
आ ए पिल्लू आहे, पिल्लू आहे, पिल्लू आहे.
उडली.
बस द्या, बस द्या.
हा
गार होईल ना म्हणून गार आहे.
हा, गार वाटायला ना मध्ये.
बघा मित्रांनो चिमणी बसलेली आहे. काय साक्षी?
हा
तर अजून हे कलर राहिलंय, ती सुट्टीवर आहे तर दोन दिवस म्हणून हे कलर पण राहिलंय.
पडतान
इकडं पण डिझाईन बनवायचं. चला इकडं, तर इकडं अजून काहीच नाही बनवायला.
इकडं अजून काहीच नाही करायचं.
तर कसं व्हायलंय काम बनवून एकदा कमेंट करून सांगा.
काम कसं होईल एकदा कमेंट करून नक्की सांगा की मला तर लय आवडले.
आणि डिझाईन बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ पण बघावा लागतंय.
डिझाईन बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
हा चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे
हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
मग आणि कमी हा म्हणून सबस्क्राईब केलं तर आपला पुढच्या व्हिडिओचा मेसेज तुम्हाला येईल.
हा
म्हणून लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यायचे.
लवकर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. आता इकडे बघा, इकडं पण नाही काय बनवलेलं.
हे असं का दांड्या लावल्यात?
हा आता हे दांड्या इथं लावायच्या त्यात त्यात आणि वर याच्यावर उभं राहायचं करायचं आणि वरी प्लास्टर मारायचं.
दांड्या
कळलं का? हा पडायचंय? अय नाही परत
नाही पडत मी हलायलय.
बर करायचं का? धिंगाणा घालाय. उतर उतर उतर. डांगडांग डांग डांगडांग डांगडांग
नगर
नाही काय. चला उतरा.
चला
होय दादा, पायऱ्या इथं दोन्हीच्या करायच्या
हा करायच्यात ना
मग चालता येते तिकडून तिथपर्यंत.
पायऱ्या बी करायच्या आता.
हा.
पायऱ्या करायचं, सगळंच करायचं नाही अजून हळूहळू करायचे का नाही साक्षी?
हा दमा दमानं पायऱ्या पण करायचंय.
दम्मानं. हा चला मग साक्षी कमेंट करून सांगा म्हणा.
पुन्हा दरवाजा आणावं लागते. तर
हा सगळं राहिलंय तुम्हाला दाखवायचं डिझाईन बघण्यासाठी व्हिडिओ पुढचा बघा म्हण साक्षी
डिझाईन बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा की डिझाईन आम्ही कशी बनवतो.
आणि कमेंट करून सांगा.
एकच नंबर डिझाईन बनवतो.
हम्म चला बाय बाय.
कमेंट करून सांगा. Bye bye.